घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी मिठाचे काही सोपे उपाय. जर घरातील एखादी व्यक्ती वारंवार आजारी पडत असेल तर त्या व्यक्तीवर नजरदोष लागण्याची शक्यता असते. अशा वेळेस त्या व्यक्तीच्या अंगावरून मिठाने ओवाळून नजर काढल्यास फरक पडतो. त्यासाठी घरात जर जाड मीठ असेल तर ते थोडेसे हातात घेऊन व्यक्तीच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा उतरवल्यास ते बेसिनमध्ये वाहत्या पाण्यात सोडून द्यावे. त्यामुळे त्या व्यक्तीस लागलेली नजर निघून जाते. घराच्या बाथरूममध्ये एका काचेच्या छोट्या वाटीत जाड मीठ ठेवावे. त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा ते मीठ शोषून घेते. तसेच घरातील सर्वांचे आरोग्य चांगले राहते. मिठाचा हा प्रयोग महिन्यातून दोनदा करावा. दर पंधरा दिवसांनी वाटीतले मीठ फेकून द्यावे आणि त्या वाटीत नवीन मीठ भरावे. लवकरच घरातील वाईट नकारात्मक ऊर्जा बाहेर निघून जाण्यास मदत होते. मीठ आणि लवंग यांचा एकत्रित वापर वास्तूसाठी अतिशय परिणामकारक ठरतो. त्यासाठी एका छोट्या वाटीत नैसर्गिक मीठ आणि चार पाच लवंगा एकत्र करून ठेवाव्यात आणि ती वाटी घरातल्या एका कोपऱ्यात ठेवून द्यावी. या प्रयोगाने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन आर्थिक अडचण दूर होते. नेहमीच आळस वाटणे किंवा काहीही काम न करण्याची इच्छा नसणे, मन बेचैन असल्यास आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर मीठ टाकावे आणि आंघोळ करावी. त्यामुळे शरीराला आलेली मरगळ आणि आळस दूर होऊन मन प्रसन्न राहील.